विटा येथे भारतीय जनता पार्टी पक्षाच्या मोर्चेबांधणीसाठी आमदार गोपीचंद पडळकर उपस्थित होते. यावेळी पदाधिकाऱ्यांच्या निवडी पार पडल्या. उपस्थित जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा ब्रह्मानंद पडळकर, पंकज भैया डबडे, राज्य नेते संदीप तात्या ठोंबरे, तालुका अध्यक्ष प्रमोद भारते, विलास सगरे, किशोर डोंबे, अनिल आप्पा आदी मान्यवर उपस्थित होते.
पाहिजे. ही संकल्पना आपल्या नेतृत्वामध्ये आहे मित्रांनो. आज गावामध्ये आपल्या सगळीकडे सोलर बसवायला चालू आहे. मी सातत्याने पाठपुरावा करतो त्या विषयाचा की केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मिळून योजना आणली. काय आणली? की आमचा शेतकरी रात्रीची लाईट येतो म्हणून शेतात पाण्याला पाजायला जातो, त्याला साप चावतोय, त्याला काटा मोडते, त्याला काहीतरी लागतंय, मग काय पर्याय आहे? तर केंद्र सरकारने योजना आणली की तुमच्या गावात जर जमीन सरकारची असेल, गायरांची असेल, महाराष्ट्र शासनाची, त्यामध्ये सोलर प्लांट बसवायचा आणि आपलं गाव तुमच्या गावात वीज निर्माण करायची आणि त्या फीडरवरती आणायचं. मग ते शेतीचं असेल किंवा गावचं असेल. आणि जर तिथं सरकारची जमीन उपलब्ध नसेल तर आपल्यासारख्या शेतकऱ्यांचं माळरान जर उपलब्ध असेल तर सरकार आपल्याकडून 50,000 रुपये एकरी वर्षाला भाडं देऊन आपल्याकडून भाड्याला घेतंय आणि त्यामध्ये सोलर प्लांट उभा करतंय. आज आपला जिल्हा हायेस्टला चाललाय. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त टेंडर अनिल आप्पा आपल्या जिल्ह्यामध्ये होत आहे आणि आपल्या जिल्ह्यातले अनेक गावं तुम्हाला येत्या 4-6 महिन्यामध्ये रात्रीचं तुकडं शेताकडे जायची गरजच भासणार नाही. सकाळी 8ला दिवस उगवला, इकडं लाईट चालू होईल, दिवस मावळला तर बंद होईल, दिवसाच काम. का नाही संकल्पना सुचली दुसऱ्या नेतृत्वाला? हे भारतीय जनता पार्टीच्या लोकांना आयडिया असतात. घर चलो अभियान कुठल्या पार्टीचं ऐकलंय? गाव चलो अभियान, आम्हाला काम दिलंय पार्टीनं, एक दिवस जाऊन मुक्काम करायचा. निशिकांत दादाला, सगळ्या पदाधिकाऱ्यांना एका गावात जाऊन मुक्काम करायचा. मी विटा शहरामध्ये एक दिवस सकाळी 8 वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजेपर्यंत मुक्कामाला येणार आहे. त्यामुळे विट्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, तुम्ही जिथं पाहिजे तिथं मला फिरवा दिवसभर आणि मुक्काम एका घरी करायचं. कुठलं तर घर तुम्ही शोधून ठेवा की तिथं संध्याकाळी आपल्याला मुक्काम करायचा. देवेंद्र साहेबांनी केला परवा मुक्काम. सगळी लोक, म्हणजे आम्हालाच काम नाही, पंतप्रधान महोदयांच्या पासून सगळी लोक हे कार्यक्रम करणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जो कार्यक्रम दिलाय तो नुसता तुम्हाला नाही, तो वरिष्ठांना पण तोच कार्यक्रम आहे. आणि त्यामुळे खूप चांगल्या महत्वाची जबाबदारी तुमच्याकडे आली आहे. पंकज भैयांचं मी अभिनंदन करतो, निशिकांत दादांचं अभिनंदन करतो की पंकज भैयांना तुम्ही शहराची जबाबदारी दिली. आता सगळे ताकदीनं त्यांच्याबरोबर काम करतायत. सुहास पाटील साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीनं, जेव्हा काय आमच्याकडे होतं तेव्हा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. काही गावामध्ये आपल्या ग्रामपंचायती निवडून आल्यावर आता परत भारतीय वकील साहेबांच्याकडे जबाबदारी दिली आणि आता सुहास दादा हे सगळी एकत्रित काम करतायत. अनेक गावचे सरपंच आमचे आहेत. आता अनेक गावचे मोठीसारखी ग्रामपंचायत आमच्याबरोबर पहिल्यापासून ताकदीला आहे, जे मी गाव जिल्हाध्यक्ष असताना दत्तक घेतलो होतो. मोहीसारखी ग्रामपंचायत, सुनील खंदारे, इकडं सचिन कदम, तिकडं सागर पवार, आमचे सगळे सरपंच, तरुण सरपंच, इकडं दाजी पवार लोकनियुक्त सरपंच आहे. कितीतरी गावं सांगता येतील. आरसनच्या ग्रामपंचायतमध्ये आमचे डेप्युटी सरपंच आहेत, तिथे सदस्य आहेत, बुडमध्ये आपले सदस्य आहेत, इकडे शिरतोडे आहेत, कितीतरी. आता म्हणजे इतकी पार्टी चांगल्या पद्धतीचं पोषक वातावरण खानापूर तालुक्यामध्ये आहे की निश्चितपणे खूप चांगलं लोकसभेला काम आपल्या या मतदारसंघातून झाल्याशिवाय राहणार नाही. तरी सुद्धा आपण गाफील राहायचं नाही, आपण सगळे कामात राहायचं, ताकदीनं काम करायचं. लोकांना आता एक दुसरा एक विषय सांगतो, ज्यांना शेतकऱ्यांना कनेक्शन नवीन घ्यायचं आहे, एक पोल पडायचा आहे, 2, 3, 3 पोल पर्यंत ज्या शेतकऱ्यांची कनेक्शन घ्यायचे आहे, घराचं कनेक्शन असेल किंवा शेतीचं कनेक्शन असेल, तुम्ही सगळ्यांनी कोटेशन भरून घ्या. तुम्हाला मोफत मध्ये 3 डामापर्यंत कनेक्शन मोफत द्यायचं धोरण आपल्या सरकारनं आणलंय मित्रांनो. हे लोकांना सांगा, समजावून लोकांना आवाहन करा, लोकांच्याकडून ते फॉर्म भरून घ्या. विश्वकर्मा नावाची योजना आली आहे. अरे कोणी विश्वकर्मा योजनेचा विचार केला यापूर्वी? गावातला बाळा बलुतेदार, गावातला आलुतेदार कुणी त्याला बघितलं? मत घ्यायचं आम्ही त्याकडे जातो, पण तो जगलाय का मेला कधी कुणी बघितलं नाही. मोदी साहेबांच्या लक्षात आला, हे गाव म्हणजे हे सगळे 18 पगड जातीचं असतं. गावातला माणूस हा बाळा बलुतेदाराला बरोबर घेतला पाहिजे आणि त्याला आपण काहीतरी दिलं पाहिजे. म्हणून मोदी साहेबांनी विश्वकर्मा नावाची योजना आणली आहे. काय योजना? गावातला नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, चर्मकार, चपल्या शिवणारा, चपल्या बांधणारा, मूर्ती घडवणारा, दगडावरच्या मूर्ती घडवणारा, शिंपी, हे गावातले आपले सगळे जुने होते, त्या सगळ्या लोकांचा आपण फॉर्म भरून घ्यायचा. तो फॉर्म भरून घेतला का 3 दिवसाचं त्यांना ट्रेनिंग, ट्रेनिंगला पण त्यांना 500-500 रुपयाचं 3 दिवसाचं मानधन, आणि त्यांचं ट्रेनिंग संपलं का 15,000चं पहिल्यांदा त्याला किट देणार. सुतार असेल सुताराचं किट, लोहार असेल लोहाराचं किट, नाभिक असेल नाभिक समाजाला जे पाहिजे ते किट हे पहिल्यांदा मिळणार. आणि लगेच परत त्याला 1 लाख रुपयाचं कर्ज मिळणार. 1 लाख रुपयाचं कर्ज फेडलं, परत 2 लाखाचं मिळणार, परत 3, परत 4 आणि परत 5 लाखाचं कर्ज मिळणार. अशी योजना कधी ऐकली होती? त्याला जामीनदार नाही, त्याला तारण नाही. आज तुम्ही विटा शहरात राहता, विटा शहरामध्ये रस्त्यावरती बसणारी सगळी लोक, भाजी विकणारे असतील, वडापाव विकणारे असतील, पावभाजी विकणारे असतील, पाणीपुरी विकणारे असतील, पानं विकणारे असतील, चकल्या करणारे असतील, जे रस्त्यावरती बसतायत फेरीवाले, त्यांना एका दिवसात 10,000 रुपये द्यायचे. तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जेवढी सगळी लोक आहेत ना, त्यांचे फॉर्म भरून घ्या. एक माणूस इथं असेल, त्याचा नंबर देतो मी तुम्हाला उद्या. एका दिवसात त्याचा फक्त आधार कार्ड घ्यायचं, त्याला 10,000 रुपये द्यायचे. त्याला जामीनदार नाही, त्याला काय भानगड नाही, त्याला काही नाही. हे तुम्ही विटा शहरामध्ये राबवा, सगळ्या लोकांना देऊन टाका. एक तर शिल्लक ठेवू नका. त्यानं ते 10,000 फेडले, 20,000, 30,000, 40,000, त्याची पत वाढवायची. सावकाराच्या दारात जाऊन त्यानं बसायचं नाही. हे मोदी साहेबांचं धोरण आहे मित्रांनो. गावगाड्यातल्या सामान्य माणसाला किंमत मिळवून द्यायची, त्याला पतवान बनवायचा. इथं गावात कोण विटा शहरामधला फेरीवाला आहे ना, त्याला उद्या तुम्ही जाऊन भेटा, तुम्ही आज पदाधिकारी झालाय, 10 फेरीवाल्याला तुम्ही पैसे मिळवून द्या, संध्याकाळी तुम्हाला झोप निवांत लागेल. अरे मी पार्टीचं काम केलं, मी 4 लोकांना मदत मिळवून दिली. करायचं जमलं नाही सांगा, साधं काम आहे, काय करायचं आहे? फॉर्म भरायचा आहे त्याचा, त्याला देऊन द्यायचं, लगेच त्याला पैसे द्यायचे लगेच, त्याला काय जामीनदार नाही, काय भानगड नाही. नाहीतर गडी आहे तर तुमचं जुनं पुढारी, हे असं करतो तसं करतो, काय नाही, असलं काय नाही भारतीय जनता पार्टीमध्ये. मग त्यांनी विचारलं, म्हणजे भारतीय जनता पार्टी अमुक अमुक समाजाच्या विरोधात आहे, तमुक तमुक समाजाच्या विरोधात आहे भारतीय जनता पार्टी नाही. ही योजना आली तिथं काही तुम्हाला जात विचारली जाते? नमो सन्मान योजना आली, शेतकऱ्याला 2000 रुपये खात्यावरती येत आहेत, तिथं तुम्ही जात विचारली, शेतकऱ्याला जात असते का? या राज्यात.